आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
भाजपच्या वतीनं फटाक्यांची आतषबाजी करत एकमेकांना पेढे भरवत जल्लोष. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपा इंडियाला मोठा ऐतिहासिक विजय मिळाल्यानं धुळ्यात जल्लोष साजरा करण्यात आला. धुळे महानगर भाजपाच्या वतीनं फटाक्यांची आतषबाजी करत एकमेकांना पेढे भरवत महानगरपालिका प्रवेशद्वारासमोर आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर तसेच महिला मोर्चाचे पदाधिकारी यांसह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं आनंद उत्सवात सहभागी झाले होते. बिहार राज्याच्या विजयानंतर महाराष्ट्रात देखील नगर परिषद आणि नगरपंचायतीमध्ये भाजपा विजय मिळवेल असा विश्वास यावेळी शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आज बिहारमध्ये एनडीएने ऐतिहासिक असा विजय मिळवलेला आहे. देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वात 208च्या जवळपास एनडीएचा या ठिकाणी विजयी झालेला आहे. आणि जे पप्पूच्या नादी पप्पू लागून पप्पूपणा करत होते त्यांचा सुपडा साफ झालेला आहे. कधी ओट चोरी, कधी कुठला आरोप करायचा. माझं या सर्व ओट चोरीचा जो आरोप करताय, दुबार मतदान, अमुक मतदान, ढमुक मतदान, परंतु त्यांनी कोणी एकही यांनी मागणी केली नाही का मतदार हा आधार कार्डशी लिंक करून टाका, म्हणजे हे सर्व समस्याच मिटून जातात. परंतु त्यांना याच्यातही वोट जिहाद करायचा होता, म्हणून फक्त हिंदूंचे जे दुबार मतदार होते त्याच्या बाबतीत यांचं म्हणणं होतं, परंतु जनतेने हे सर्व ओळखून ठेवलं आणि आज बिहारमध्ये जो ऐतिहासिक विजय आम्हाला मिळालेला आहे आणि भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष झाला आहे, त्याबद्दल आज आम्ही Dhule शहरात जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेट अंपळकर असतील, माजी महापौर असतील, सर्वांच्या नेतृत्वात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जल्लोष साजरा केला आहे. आणि पुनश्च बिहारच्या जनतेला खूप खूप अभिनंदन देतो आणि मोदी साहेबांनाही खूप खूप अभिनंदन देतो, नितीश कुमार साहेबांचंही अभिनंदन करतो. आणि आज आम्हाला ऐतिहासिक विजय मिळाला. याच्यानंतर आता महाराष्ट्राची बारी आहे. महाराष्ट्रात सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणावर सर्व नगरपंचायती असतील, ZP असतील, महापालिका असतील, ही नक्कीच युती महायुतीची राहणार आहे, एवढं या ठिकाणी सांगतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.